नमस्कार. नमस्कार मित्रांनो, बरेच अ, ठिकाणी लाईव्ह आलेले विद्यार्थी मित्र आपले. अ, थोडासा उशीर झाला दोन तीन मिनिटं, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. अ, येता येते एक दोन मिनिटं मुकुल भाऊ पण जॉईन झालेले आहेत. एक दोन मिनिटांमध्ये आपण लाईव्ह येतोय, म्हणजे आपले विषयाला चर्चा अ, अ, चर्चेला विषय अ, म्हणजे सुरू करतोय. कुठेतरी बसा ना मुकुल भाऊ एखाद्या जागेवर.
हा बोला ना, बोला ना सर, काही हरकत नाही, बोला.
काय काय बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल. येत आहे, मुलं जोडले जात आहेत, एकच मिनिट फक्त. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला, अ, आलेले या ठिकाणी अ, एक मिनिटाच्या आत बरेच विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह आलेले आहेत. अ, आजचा जो विषय आपला बोलण्याचा, आपण अ, तुम्ही थंबनेल बऱ्याच जणांनी पाहिला असेल आणि थंबनेल पाहूनच बरेच जण या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. नमस्कार सर, मुकुल भाऊ बाहेर आहे वाटते गरजे, अनिल बीडकर, Harde सर जी नमस्कार. नमस्कार नमस्कार. अ, या ठिकाणी एक मिनिटात शंभर पेक्षा जास्त मुलं या ठिकाणी लाईव्ह आलेले आहेत. आपण आता लाईव्हला आपल्या सुरुवात करतोय. पहा मित्रांनो, अ, आपला विषय होता नवीन पोलीस भरती पुढील रणनीती आणि सरकार स्थापन तर आता होणारच आहे, तुम्हाला माहिती आहे एक दोन तीन दिवसामध्ये. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा अजून एक विषय म्हणजे वयवाढीबद्दलचा आपला एक मुद्दा होता, तो एक महत्वाचा विषय होता. त्या संदर्भातला आपला आज चर्चा करण्यासाठी आपण आलेलो, कारण की जे काही बारीक बेसिक पासून ज्या गोष्टी केलेल्या होत्या त्या मुकुल भाऊनी केलेल्या होत्या. भरपूर ज्या काही गोष्टी त्या त्याला माहित पण आहेत बऱ्याच गोष्टी त्यातल्या अ, नागपूरच्या असेल. आणि आता पुन्हा एकदा पुढची रणनीती काय असणार आहे बुवा, आता सरकार स्थापन होईल एक दोन चार दिवसामध्ये, आपलं मुख्यमंत्री गृहमंत्री सर्व काही समजेल. मग त्याच्यानंतर कशा पद्धतीने पुढची रणनीती असेल, काय असेल, त्या संदर्भात आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे आज. अ, बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा मुकुल भाऊंना आपण लाईव्ह घेतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जरी होणार असल्या तरी आपलं जे काम आहे ते काम आपल्याला करायचंय, त्या संदर्भात आपण आज या ठिकाणी लाईव्ह येतोय. मुकुल भाऊ पण त्याच्या चॅनलवरून तुम्हाला माहिती देतच असतो वेळच्या वेळेला. पण ठीक आहे, पाहूया आपण काय कशा पद्धतीने आहे आणि अ, आज या ठिकाणी अ, काय आहे त्याच्याशी आपण. मुकुल भाऊ, तुझं स्वागत आहे आपल्या आजच्या ऑनलाईन लाईव्ह सेशन मध्ये.
धन्यवाद धन्यवाद सर, नमस्कार, धन्यवाद.
हा, बोला आता थोडक्यात माहिती कळवा काय असेल.
माहिती काही नाही सर, आता आपला निवडणुकीचा निकाल तर लागलाय, बहुमतानी सरकार आली आहे आणि मागणी एकच की सरकारने आपला जो शब्द दिला होता त्यांनी की तुमचं काम झालेलं आहे वयवाढीचं, आणि तेवीस जुलै दोन हजार चोवीस ला जे पावसाळी अधिवेशन झालं विधिमंडळात, विधान परिषदमध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की सतरा हजार चारशे एकाहत्तर भरती संपल्यावर लगेच दुसरी भरती.
येस. हा.
तर लगेच दुसरी भरती जर आली नाही त्यांच्या रोस्टर चुकल्यामुळे, कारण की पुणे कारागृह आणि मुंबईचा पेपर बाकी आहे, तर भरती शक्य नाही आहे सध्या स्थिती आठ दिवसात तरी.
हा. हं,
पण हे दोन्ही प्रकरण संपले त्याच्यानंतर आपण नवीन भरतीबद्दल थोडीशी हालचाल आपण आता या आठवड्यात अशी केलेली आहे की फडणवीस साहेब आता नागपुरात आहे नाही सध्या, तर आले तर मी पहिले त्यांची भेट घेईल.
हा. हां, हां.
त्यांच्या आता दोन डिसेंबरला मे बी शपथविधी आहे
हं.
आणि ते जर नागपुरात आले तर एकदा भेट घेईल, तो विषय परत त्यांना सांगू. आणि सोबतच कसं आहे की पुढे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागणार आहेत फेब्रुवारी जानेवारीमध्ये, तर आपल्याला हिवाळी हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये अकरा डिसेंबर पासून, तर आपल्याला मागणी करायची आहे की दिलेला शब्द जो आहे तुम्ही भरतीचा प्लस त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस स्टार्ट होणार आहे, तर सपोज भरती निघली, पण एक उदाहरण पकडू, फेब्रुवारीला भरती निघली तर ती प्रोसेस मे जून पर्यंत चालते काही आयुक्तालय मुंबईची.
हां. अच्छा. येस. हं, हं. अच्छा. अच्छा.
तर आपण मागणी ही करू की चोवीस पंचवीस भरती एकत्र राबवा आणि वयवाढीचा जो जी आर आहे संधीचा, जे तुम्ही उल्लेख केला होता आझाद मैदानला की एकोणीसशे नव्वद वाल्यांना म्हणजे दोन हजार तेवीसला, आणि साहेबांनी म्हटलेलं आहे की आम्ही तुमचा विचार करू, सर्वांना संधी देऊ, तर हा जी आर पब्लिश करा, हे आपली मागणी राहील अधिवेशनामध्ये.
हां, हां. अच्छा. येस, येस.
प्लस दोन हजार चोवीस पंचवीस ची एकत्रितरित्या भरती घ्या, दरवर्षी थोडी थोडी भरती करण्यापेक्षा दोन्ही भरती एकत्र घ्या.
येस. बरोबर आहे.
आणि हिवाळी अधिवेशनमध्ये आपलं आंदोलन राहणार आहे, जास्तीत जास्त संख्येने मुलांनी यावं, आपल्याला एक दबाव तयार करावा लागेल, कारण की फुकट काही मिळत नाही.
हां.
सध्या स्थितीत त्यांच्याकडे बहुमत आहे आणि माझ्या तरी मते शासनावर आर्थिक बोजा इतका आहे की एवढ्या योजना सुरू आहे तर होऊ शकते पोलीस भरतीचा मुद्दा हे वगळून टाका, जाऊ द्या म्हणून एक वर्ष घेऊ नका, कारण मुलांचे प्रशिक्षण आहे. त्या दिवशी तुम्ही बोलले सर व्हिडिओला, तुमची गोष्ट बरोबर आहे की मुलांचे प्रशिक्षणच बाकी आहे, त्यांच्याकडे एक कारण आहे की ट्रेनिंग सेंटर नाही, असं कारण देऊ शकतात हे उद्या.
हां. हां, हां. बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला थोडा दबाव तयार करावा लागेल भरतीकरिता,
<clears throat> बरोबर.
कारण तुम्हाला माहिती आहे मागची पण भरती शक्य होती नाही. ते आपल्याकडे स्टेटमेंट आहे साहेबांचे की दोन वर्ष भरती करू नका.
बरोबर आहे. ती दबावामुळेच झाली ती मागची भरती सगळं काही.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, मग आता आपल्याला तरी हिवाळी अधिवेशन कधी आता लगेच होईल ना पुढच्या एक अ, याच्यामध्ये?
अकरा डिसेंबर अकरा डिसेंबर पासून अधिवेशन सुरू होणार आहे नागपूरमध्ये. आणि प्रॉब्लेम असा आहे की आपल्याजवळ आता विरोधी पक्षनेता पण नाही आहे कोणत्या पक्षाचा की तो आपला मुद्दा मांडेल.
हां.
तर महत्वाचं काय आहे की हा तर महत्वाचे हे आहे की आपली मागणी आता उचलणारा व्यक्ती पाहिजे की एखादी रोहित पवार सारखा किंवा बच्चू कडू साहेब सारखा असा कोणी व्यक्ती आपल्याला पकडावा लागेल की निदान आपला प्रश्न कोणी उचलेल तरी, आहे की नाही.
हो, विरोधी पक्ष नेता नाही. हो आणि ते कसं त्यांचं पूर्ण बहुमत आहे आता त्याच्यामुळे ते काही एवढं इम्पॅक्ट बाकीच्यांचा पडणार पण नाही आता.
हा, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा आता एक दबाव तयार करावा लागेल, विद्यार्थी जास्तीत जास्त संख्येने एकत्रित राहील तर बरं होईल.
हो.
कारण आपल्या आपला प्रॉब्लेम का असतो, आपल्या जेवढे शंभरच्या वर मुलं नसतात दरवेळेसचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
हे कसं तहान लागल्यावर विहीर खोदतात मुलं, नंतर म्हणतात जाऊ द्या ना, कोणी तर करत, आम्ही कशाला जाऊ.
बरोबर, बरोबर.
सहा महिने वर्षभर लायब्ररी ग्राउंडला जातील मुलं, पण स्वतःच्या हक्काकरिता येणार नाही, असं असते मुलांचं.
अगदी बरोबर आहे.
नाही, अ, माझं काय म्हणणं होतं, मग आता आपलं अकरा डिसेंबर पासून चालू होते म्हटलं तर तिथं काहीतरी पडसाद तर त्या हिवाळी अधिवेशनामध्ये टाकावंच लागतील ना, तरच काहीतरी होऊ शकतंय.
हो, तेच तर. कारण आंदोलन एक असा संविधानिक हक्क आहे आपला, ज्यांनी शासनाची बदनामी होते.
म्हणजे ते
बदनामी म्हणजे आपण शासनाविरोधातच काम केल्यासारखं आहे ना ते, की बा आम्हाला आमचा हक्क द्या.
हं.
जसं एमपीएससी वाले, एमपीएससी ची प्रत्येक मागणी पूर्ण होते, कारण त्यांचा मॉब असतो तेवढा.
हो.
आणि मध्यंतरी काय झालंय की मुलं असे नाही की आम्हाला एक संधी भेटणार आहे तर आमची आम्ही अभ्यास करू. काही मुलांचे लग्न नाही झाले, बरेच मुलं कारण सांगतात, सर आता आम्हाला संधी भेटणार आहे ना, तुम्ही जे म्हटले आहे आपल्याला जे आझाद मैदानाला पत्र भेटलं होतं, आम्ही त्या आशेने आहो की नाही सर आम्हाला भरती भेटन, पण ते नुसतं पत्र होतं, त्याला आपल्याला जी आर मध्ये कन्वर्ट करावं लागेल.
हां. हां, बरोबर. येस, येस. बरोबर आहे.
ते फक्त ते फक्त पत्र आहे, परिपत्रक. त्याच्या इम्प्लिमेंट काय होईल, त्याच्या इम्प्लिमेंट जी आर जी आर पाहिजे आपल्याला, आपल्याला परिपत्रक नाही पाहिजे.
बरोबर.
कारण की त्या जी त्या परिपत्रकासाठी खूप कष्ट करावं लागले आहे. तुम्ही स्वतः पाच पाच दिवस आंदोलनमध्ये होते, मी तर आलो नाही त्या ठिकाणी, परंतु प्रत्येकाचे कष्ट आहे.
बरोबर.
बरेच दुरून लांब लांबून मुलं उपाशी तापाशी पाच पाच दिवस राहिले, तेव्हा जाऊन ते काहीतरी आपल्याला एक कागद हातात लागलेला आहे. तर आता त्या कागदाला फक्त आपण दुरुस्ती करून मागितलंय शास साहेबांना.
बरोबर आहे. ते कागदावरती सगळं डिपेंड आहे आपलं सध्या. म्हणजे पुढचं जे काही आवाज उठवते त्या कागदावरच उठवते, बरोबर, बाकी दुसरं काही नाही.
आणि सरकार स्थापन झाल्यावरती आपल्याला दुसऱ्या दिवशीच स्थानिक आमदारांना पकडावं लागेल की हा मुद्दा परत मोठा होईल, मंत्रालयात जाईल, मंत्रिमंडळामार्फत जाईल आणि हिवाळी अधिवेशनात आपण त्याच्या इम्पॅक्ट देऊ, एक आंदोलन करू राज्यस्तरीय.
येस. तसं पण आता आपल्याला द्यायचं म्हटलं तर स्थानिक आमदार म्हणण्यापेक्षा ते आपल्याला याच्याकडे द्यावं लागेल. कोणाकडे जे सत्ताधारी आमदार आहेत, मंत्री नाही पण आमदार आहेत त्यांच्याकडे जावं.
सत्ताधारी, हो.
हो.
सत्ताधारी आमदारांना माझ्या मी माझ्या एरियातल्या आमदारांना सांगितलं हा विषय, तर ते म्हणे की तू ये म्हणे, आपण साहेबापर्यंत भेट करू म्हणे एक. मी त्यांना हे ना सांगितलं, मी साहेबांना भेटणार एकटा एकटा तर भेटीलच, पण त्यांच्या मार्फत एक स्पेशल अपॉइंटमेंट घ्यायची की साहेब बा आता तुम्ही सत्तेत आले, आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, तर आता तुम्ही हे मागणी पूर्ण करा आमची.
हं. हं. हां, बरोबर आहे. काय? हं, हं.
अजून एक मिनिट.
ठीक. हां, हां.
बरोबर आहे, हे कमेंट्स करता एमपीएससी बरोबर आहे ना, त्यांची एकता आहे, आपली एकता नाही आहे ना.
बरोबर आहे. एक क्वेश्चन आहे, पाहते हो.
हो, त्यांना उत्तर देतो मी.
क्वेश्चन.
आपण ना काय म्हटलेलं आहे, एकोणीसशे नव्वद म्हणजे दोन हजार तेवीस ला संधी दिली आहे असं त्यांनी परिपत्रक काढलं आहे. आपली मागणी काय आहे, आम्ही तीन मार्च नुसार मागणी केली होती, पण भरती बावीस तेवीस ची होती, तर तुम्ही ठराविक विद्यार्थ्यांना कशी संधी देऊ शकता, तर तुम्ही त्या भरतीनुसार तरी मुलांना संधी द्या.
हां.
आता ते तीन मार्च नुसार देतील की बावीस तेवीस नुसार देतील हे शासनावर आहे.
हां, हां.
आपण शासनात नाही बसलेलं, आपण मागणी केलेली आहे.
हां, मग तेच ना प्रॉब्लेम आहे कारण का अठ्ठ्याऐंशी सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद म्हटलं ना, मग ते भरपूर पाठीमागे जातं ते.
हा, आणि दुसरा प्रॉब्लेम काय याच्यामध्ये आता चालू चालू याच्यात सांगतो सर की जर भरतीच्या जी आर एकतीस डिसेंबरच्या आत आला तर एक्क्याण्णव वाले बसेल. पण आता प्रॉब्लेम काय झालाय की डिसेंबर संपला आणि जर जाहिरात आली तर एक्क्याण्णव वाल्यांना एकतीस मार्च नंतरच्या मुलांना एक भरती भेटलेली आहे आणि शासनाला हे माहिती आहे.
बरोबर.
एक जानेवारी ते एकतीस मार्च पर्यंतच्या मुलांना संधी नाही भेटली. ज्या मुलाच्या वय सहा मार्च होतं त्यालाही संधी नाही, कारण पाच मार्चला जाहिरात आली. आपल्या ग्रुपमध्ये दोन तीन मुली अशा होत्या की ज्यांची जन्मतारीख दहा मार्च बारा मार्च आहे, त्या मुलीच्या वय बसून सुद्धा त्यांना संधी नाही झाली.
बरोबर आहे. हो.
म्हणजे ते सॉफ्टवेअर बेकार होतं शासनाचं. तर या मुलांना एक संधी द्यायला पाहिजे एक्क्याण्णव वाल्यांना.
बरोबर.
परंतु आपण शासनात नाही, आपण एवढी मागणी करू की सर सरसकट तुम्ही सर्वांना एक संधी देऊन द्या, जे तुम्ही ना घोषणा केलेली होती.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपल्याला महत्वाचं जी आर एकतीस डिसेंबरच्या जर जी आर आला तर हे सर्व वादळ मिटून जाईल पूर्ण वयवाढीचं.
येस, येस. बरोबर आहे. म्हणजे आता याच्यात कसं आहे माहिती आहे का, आपल्याला नवीन जाहिरात आणणं हे गरजेचं आहे. त्याच्यात नवीन आपले मुलं काय होतं फक्त वयवाढीवालेच मुलं याच्यामध्ये येतात.
हा,
असं नाही का ते आता जे नवीन मुलं आहेत काही जे चोवीस पंचवीस वर्षाचे, तेवीस तेवीस वर्ष या पण मुलं जर आले ना त्याचा नक्की फायदा पण कोणी येत नाहीये पण मुलं. ते आल्यानंतर मग जाहिरात यायला तर फायदा होईल.
हे सर हे का नाही यांना वाटते की भरती यांच्या वयाच्या इश्यू आहे, पण यांना हे नाही माहिती की भरती ही सर्वांसाठी चालली. दोन हजार सतरा हजार चारशे एकाहत्तर भरती काढायला आपण किती दमछाम केला तुम्हाला माहिती आहे, परंतु त्याच्यात दुसऱ्यांना संधी भेटली, आपण राहिलो तिथेच. म्हणजे काम आपण केलं, लोकांना फायदा होऊन गेला, असं झालं ते.
सगळं तेच झालं, तेच झालं. म्हणजे दोन हजार ही सतराची आहे ना खास म्हणजे वयवाढीवाल्यांमुळे पण त्यांनाच भेटलं नाही संधी. हे बाकीच्यांना भेटून गेली संधी.
परंतु कुठे ना कुठे गृहमंत्र्यांनी जे शब्द दिलेला आहे तेवीस जुलैला पावसाळी अधिवेशनात आणि मला त्यांच्या ऑफिसमध्ये, तर काही ना काही ते त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह आहे आणि काढतील जी आर, संधी देईल ते.
हां. हां.
परंतु कोणाला देईल हे सस्पेन्स आहे की कोणाला देतील. आणि भरती तर काढेल ते शंभर टक्के. आता नाही काढेल, सहा महिन्यांनी पण एक भरती घेईल फडणवीस साहेब, कारण त्यांचे शब्द जे आहे ना ते पूर्ण करतात.
बरोबर. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण त्यांच्याकडे बोलू शकतो ना, आता पुरावे दाखवू शकतो पाठीमागचे.
हो हो, त्यांना आपल्याकडे पुरावे ना, त्यांचे आपल्याकडे सिग्नेचर केलेले जे निवेदन आहेत त्यांची सिग्नेचर आहे, आवक जावक संदर्भ नंबर आहे की साहेब पहा तुम्ही ना तीनदा मला दोनदा मला नागपुरात दिली सही, एकदा तुम्ही गेले होते मंत्रालय बहुतेक उपनवर सर, त्यांच्याकडे संदर्भ नंबर आहे.
<clears throat> हं. हं. हं.
आणि एक तो प्रवीण कोल्हे प्रवीण कोल्हे मित्र नागपूरच्या, त्याच्याकडे पण सही आहे फडणवीस साहेबाची की वय वाढायला संधीवाल्यांना आपण देऊ एक संधी, वय वाढवाल्यांना.
हां. हां. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर आहे, बरोबर. नाही पाहू आता चालले, परंतु आता काय होतं जेवढे काय आपले सगळेजण अ, हे झाले होते विद्या पोरं जेवढे आपले एकत्र आलते सगळे आता जिकडे-तिकडे झालेले आहेत. त्याच्यामध्ये परत एकत्र येणं, पुन्हा हे करणं कारण का आता आता सुद्धा आपण जर काही केलं तरच निघू शकतो. डायरेक्टली तर काही निघणार नाही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. डायरेक्ट काही न करता मनाने तर काही काढू शकत नाही आताच.
कारण की साहेबांनी म्हटलं आम्ही एकही विद्यार्थ्याचे नुकसान होऊ नाही देऊ, तर ते काही ना काही करेल भरतीसाठी. पण महत्वाचं काय की जे मुलं वय संधीसाठी झटले खास त्यांना एक संधी देऊन द्या म्हणणं आहे आपलं, बाकी काही नाही.
अ, यांनी मत सर्वांनी त्यासाठीच दिलेलं आहे. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने त्यासाठीच मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना का बाबा भरती वगैरे वगैरे. परंतु आता गृहमंत्री पद कोणाकडे जाते, काय होते, सीएम पद कोणाकडे जाते, त्याच्यावरती डिपेंडिंग राहील आपल्या एक पाच दहा दोन चार दिवसामध्ये बऱ्यापैकी समजून जाईल.
मला मला तर वाटतं सर की सीएम तर फडणवीस साहेब फिक्स आहे, कारण बहुमत त्यांचे एकशे छत्तीस सीट आणि गृहमंत्रीपद ते नेहमी सोबत ठेवतात. तुम्ही दोन हजार चौदा पासून बघून घ्या.
हा, होम मिनिस्टर ते देत नाही कोणाकडे, स्वतःकडे ठेवतात.
बाकी खाती ते वाटप करेल. बघा ना, डीजीपी सारख्या मॅडमला त्यांनी कार्यकाळ वापस बोलवलं म्हणजे विचार करा की त्यांना किती म्हणजे त्या पदात रुची आहेत <laughs> आणि ते सांभाळेल त्याच्याचकडे राहील मला तर वाटते.
हा, बरोबर आहे, बरोबर.
असो तो राजकारणाच्या विषयी आपल्याला काही नाही, आपल्याला फक्त आपली भरती पाहिजे.
हम्म हम्म, बरोबर बरोबर. चलन पाहू, करू आपल्या जशा पद्धतीनं होईल तसं. आता बघ, परत एकदा पुन्हा एकदा आता पहिल्यांदा नागपूरचं आहे अधिवेशन म्हटल्यानंतर आता पहिलाच टप्पा आहे का जो म्हणजे नागपूर अधिवेशनाचा टप्पा आहे पहिला.
हो
म्हणजे त्या ठिकाणी आपण जर काही केलं, तिथं जर काही झालं, नागपूरचं म्हणलं ती जबाबदारी बऱ्यापैकी तुमच्यावरतीच राहणार आहे, नागपूर साईडची असे.
हो हो ना.
हा, त्याच्यामुळे जर तिथं काय असेल, आता ते काल एक आज एक कात्रण आलं होतं ते पोलीसचं नागपूरचं, ते कात्रण ते काय?
हा, ते कात्रण कसं आहे सर, नागपूर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नागपूर पोलीस आयुक्त जे आहे रवींद्र सिंगल साहेब यांना ताशेरे ओढले आहे की तुम्ही पोलीस भरतीची अंमलदाराची तीनशे एक्क्याण्णव पदे म्हणजे डीवायएसपी एसीपी वगैरे सोडून नाही का जे पद आहे P I P S I सोडून तीनशे सत्तेचाळीस तीनशे सत्तेचाळीस पदं पोलीस शिपाई आणि अंमलदाराची आहे.
हा हा,
तर याची रूपरेखा काय, तुम्ही हे पदं कधी भरणार, म्हणजे त्यांना फटकारलं आहे. तर याच्यात एक महिन्याच्या प्रतिज्ञापत्र म्हणजे ॲफिडेव्हिट सादर करा. आता हे ॲफिडेव्हिट देतील की बा आमची ही ही रूपरेषा, आम्ही हे पदं दोन चार महिन्यात सहा महिन्यात किंवा वित्त विभाग गृह विभाग मंजुरी देईल तर आम्ही हे पदं भरू. हे आता अशी ॲफिडेव्हिट देतील तिथं. म्हणजे यांच्याकडून तर पॉझिटिव्हिटी राहते, यांना भरती करायला प्रॉब्लेम नसते. परंतु त्या गृह मंत्रालय कधी ते पाठवतात रोस्टर की बा नाही आता एवढे पदाला आम्ही मंजुरी दिली आहे, तुम्ही भरती घ्या. आता हे एक महिन्यात आपल्याला इकडून पण पॉझिटिव्ह बातमी येईल की बा पोलीस प्रशासन तयार आहे भरती घ्यायला.
बरोबर बरोबर बरोबर. हा हा हा. म्हणजे ती बातमी आजचीच आहे ना? म्हणजे ती मला एक दोन जण म्हणले ती अं, हे केले.
हो हो सर, ते पंचवीस नोव्हेंबरची बातमी आहे माझ्याकडे, त्याची ओरिजिनल पेपर कटिंग आलेली आहे.
म- म्हणजे ते पोलीस अंमलदार पोलीस शिपाईच्या पण जागा आहे तिथं नाही का?
हो हो, तीनशे एक्केचाळीस पदं नागपूर शिपाईसाठी येते.
हम्म हम्म, हम्म. हा, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
चालतंय. अ, पाहू अजून बाकीचं जर मग आता जर तुम्ही बोलताय तिकडचं, तर मग ते तुम्हाला करावं लागणार. आता पाहू आम्ही येण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच मुलांना एकत्र करावं लागणार आपल्याला. जर तिथं नागपूर अधिवेशन तर लगेच आणि ह्या नागपूर अधिवेशनात विषय मांडला तरच आहे, नाहीतर मग पुढच्या याच्यात थोडंसं अवघड होऊ शकतं. अ, थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी गेलेले आहेत. मुकुल भाऊ गेलेला आहे, येऊ शकतो परत, तो जॉईन होऊ शकतो. त्या ठिकाणी एवढ्या अडीचशे पेक्षा जास्त मुलं आपले लाईव्ह आहात, ते मोठ्या प्रमाणामध्ये असेच लाईव्ह जोडले जा. हे आलेले आहेत पुन्हा एकदा. अ, या ठिकाणी थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय, जाणं येणं कट होतंय. ओके. तर मित्रांनो, इथं भरपूर जण आहे, दोनशे अडीचशे मुलं लाईव्ह आहेत. ऍक्च्युअली आम्ही काही कोणाला सांगितलं नव्हतं, डायरेक्टली आलेलो आहे बऱ्यापैकी. पण जर परत असं करायचं असेल, एक बाकी एक निश्चित आहे का आपण काहीच जर बोललो नाही किंवा पुढे साधी थिनगी जरी टाकली नाही, काहीच न करता ते भरती काढूच शकत नाही. ते मनाने काढू शकत नाही काही न करता भरती, एवढं बाकी फिक्स आहे. त्याच्यामुळे काहीतरी जर करायचं असेल तर त्या ठिकाणी सगळ्यात एकच ऑप्शन आता चांगला, तो म्हणजे हिवाळी अधिवेशनाचा. हिवाळी अधिवेशनामध्ये जर काही केलं तरच काहीतरी पुढची रणनीती, काहीतरी हालचाल होऊ शकते, नाही तर मग हालचाल होणं अवघड आहे. त्यामुळे आता तरी एकत्र या सगळेजण, मागच्या वेळेस सारखं नका करू. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल का मग पोलीस बंदोबस्तापेक्षा आपली संख्या कमी असायची, अशी गडबड होती. त्याच्यामुळे मागच्या वेळेस आपल्याला ते भेटलं नाही. आ, थोडासा दिलासा दिला, परंतु ते जर सतरा हजार मध्ये भेटलं असतं तर नक्कीच मुलांना फायदा झाला असता. कारण का वयवाढ संपलेल्यामुळे जे शेवटी शेवटी आता शेवट नाही शक्य होत प्रत्येकाला एवढं ग्राउंड करणं, अभ्यास करणं, तेवढं स्टॅमिना ह्या त्या गोष्टी. त्याच्यामुळं आता तरी ही वेळ दोन ते एक महिने फार महत्वाचे असणार आपल्यासाठी. मुकुल भाऊ सांगेल तसं वेळच्या वेळेला आपले ग्रुप आहेत वेगवेगळे, त्या ग्रुपवरती पण मुकुल भाऊ वेळच्या वेळेला तुम्हाला माहिती देतच जाईल, सांगत जाईल सगळ्या गोष्टी. त्यानुसार आपण पुढचं काही नियोजन असेल ते करू.
आणि कसं आहे सर, याच्यानंतर हा वयवाढीचा मुद्दा जो आहे ना हा संपून जाईल. जर आता एकदा संधी दिली यांनी तर याच्यानंतर हा विषय पूर्ण खतम होऊन जाईल, कारण कोरोना जाऊन खूप वर्ष झाले आणि कोरोनाला रिलेटेडच आपण संधी मागितली होती.
हम्म.
जो तीन मार्च जी आर होता तर तो तीन मार्च जी आर नुसार बेसिकवर आपण भांडलो, त्या जागा आल्या, प्लस हे पत्र आलं जे आहे पाच जुलैचे पत्र जे तुम्ही आणलं आझाद मैदानमधून, तर याच्यानंतर हा मुद्दा खतम होऊन जाईल.
हम्म. बर- बरोबर आहे.
कारण शासन कोर्टात जेव्हा म्हणते की आम्ही दरवर्षी वयवाढ कशी देऊ, तर शासन दरवर्षी वयवाढ नाही देऊ शकत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे हा शेवटचा मुद्दा आहे ना, शेवटची भरती आहे मुलांना. जे मुलं आता भरतीला बसेल, जे जी आर येईल त्याच्यानंतर हा विषय संपून जाईल वयवाढीचा, मग खतम. त्याच्यानंतर वयवाढ कोणत्याच खात्यात भेटत नाही, पॉसिबलच नाही मग.
मग पॉसिबल आहे. मग एवढंच आहे, शेवट आहे, याच्यानंतर नाही मग परत ते ब- चर्चा करायची नाही, बोलायचं नाही, काहीच नाही. एवढं शेवट आता, याच्यानंतर नाही शक्य होणार परत.
आणि सरकार पण असं बसलेलं आहे की विरोधक पण नाही आहे, पूर्ण बहुमतची एक खतरनाक काम झालं यावेळेस. त्याच्यामुळे आगामी काळात पण भरत्या होईल का नाही हेही नाही सांगू शकत की मोठी भरती होईल. तेच आहे तुटक फुटक जे साहेबांनी तीन वर्ष पाच वर्षात तीन हजार पाच हजार तेच चालणार आहे पुढे याच्यानंतर.
तेच चालणार, तेच चालणार. तीन पाच पाच नऊ आठ नऊ सात पाच चार पाच सहा नऊ असं चालणार आता सगळं दोन एक वर्ष ते.
हा हा. जे रिक्त होईल ते, जे रिक्त होईल ते.
दोन तीन वर्ष तर हेच चालणार आता. मध्ये ते लाडकी बहीण योजना चालेल आता बरेच तेच अ, बऱ्याच वेळ करता करता जाईल.
हा.
अशी गंमत आहे. पुढे ड्युटीवर आहे का?
आणि मुलांना, हो हो आता घरी जाईल सर. आणि मुलांना एकच सांगणं आहे माझं की पोलीस भरती क्षेत्रात काही ठराविक लोकांनीच काम केलेलं आहे, जसे हरदे सर, राहुल सर नाशिकचे आणि राठोड सर, असे पाच सहा सर आहेत आपले, गायकवाड सर. याच्या व्यतिरिक्त शंभर हजार अकॅडमी असेल महाराष्ट्रात, परंतु कोणी विद्यार्थ्याच्या पाठी पाठीनिशी होता नाही. त्यांना फक्त बिझनेस करायचे असं समजा, तर त्या व्यक्तींना साथ द्या जे व्यक्ती तुमच्यासाठी धडपड करत आहे. आता माझी तर काही अकॅडमी क्लास आहे नाही, परंतु माझं म्हणणं आहे जे तुमच्यासाठी धडपड करतात ना, नेहमी त्यांच्या संपर्क राहा, त्यांचे चॅनल बघा. फालतूचे चॅनल बघत राहता, फालतूच्या लोकांच्या टेस्ट घ्या, हे घ्या, हे करण्यापेक्षा जे व्यक्ती तुम्हाला साथ देतात ना यांच्या पाठीशी राहा, बस एवढंच सांगणं आहे माझं. आता मी पब्लिसिटी नाही करत आहे काही, पण जे ज्यांनी मेहनत घेतली आहे ना, आम्ही डोळ्यांनी पाहिलाय, म्हणून नेहमी त्यांच्या संपर्कात राहा.
अच्छा. हं, हं, हं. नाही आहे. पाहू आपण अ, हिवाळी अधिवेशनाचं तयारी करूच. अकरा डिसेंबर जर अधिवेशन चालू होत असेल, तर मग तसे काही दोन चार अ, हे जे आहेत अ, काही महत्त्वाचे व्हिडिओ टाकतो मुलांना. जे काही विदर्भातले जवळचे मुद्दे मुलं आहेत ते बऱ्यापैकी येतील त्या ठिकाणी आणि मग ते आल्यानंतर अ, करता येईल आपल्याला, काही विषय नाही, काही अडचण नाही. जर मग ते आलेच तर निवेदन तर देणं भागच आहे. थोडंफार का होईना निवेदन तर देणं गरजेचं आहे. कारण का पाठीमागचं थोडंसं आपल्याला ते आधार घेऊनच द्यावं लागेल. डायरेक्ट तर काही देऊ शकत नाही आपण. काहीच नसतं देऊ शकत नाही.
हो हो ना.
हम्म, असं आहे. या ठिकाणी आपले सगळे वयवाडीवालेच, रवींद्र आयरे मालेगावचा, मनमाड मालेगावचे सगळे म्हणजे आपले तेच मुलं आहेत, गणेश आणि ते भरपूर मुलं जॉईन झाले त्या ठिकाणी. मोस्ट ऑफ मुलं हे वयवाडीवालेचे. हर्षल दिघे आले आमचा मुंबई पोलीस. बऱ्यापैकी मुलं त्या सगळे राठोड सर म्हणजे उद्धव ठाकरे सारखं घरात बसून.
आणि भरपूर मित्रांनी चांगलं काम केलं आहे याच्यात, भरपूर मुलांची मेहनत आहे.
हो, आणि नाही
संदीप, अमोल झाला, संदेश झाला, बरेच आहे. आपण असं नाही म्हणत, फक्त गटबाजी नको करा. आता कसं आपण शेवटच्या ह्याच्यात आहोत, संधी कशी भेटेल हे महत्वाचं.
नाही नाही, गटबाजीचा विषयच नाही. गटबाजी करून काही फायदाच नाही तिथं त्या आता. अशी गंमत आहे.
हो.
आणि हा सर्वांना अ, पुणे प्रिझनचं कधी आहे, पुणे कारागृहाबद्दल बरेच जण मेसेज करतात. पुणे कारागृहाचं आज जे ग्राउंड आहे, ग्राउंड ज्या ठिकाणी ग्राउंड होणार तुमचं सिटीच्या तिथं, ते ग्राउंड मला वाटतं काहीतरी आजचे अपडेट आहे का बुवा अ,
शिवाजीनगरला ग्राउंड होणार, शिवाजीनगर, शिवाजीनगर मुख्यालय.
सा- हा त्या ठिकाणी थंड म्हणजे ग्राउंड वगैरे क्लिनिंगचं काम चालू आहे. त्याच्यामुळे पुण्याचे अ, कारागृहाचे अपडेट येऊ शकते. अ, छत्रपती संभाजीनगर कारागृहाचा रिझल्ट आज लागलेला आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, फायनल रिझल्ट लागलाय. राहिला आता फक्त पुणे कारागृहाचा, मुंबई कारागृहाचे वगैरे ते पेपर सगळे होतीलच, त्यात काही विषय नाही. अ, फक्त पुणे कारागृह महत्वाचं आहे. आणि जर कोणाला टेस्ट सिरीज लावायची असेल तर आपली टेस्ट सिरीज चालू आहे मुंबईसाठी, स्पेशल मुंबईसाठी. माझा नंबर आहे तिथं, अ, माझा नंबर इथं दिसतोय तुम्हाला स्क्रीनवरती. मुंबईसाठी आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली, उद्यापासून चालू होते. त्याचे पण लाईव्ह लेक्चर राहतात, असेच चर्चा सत्र असणार आहे, त्यासाठी पण तुम्ही अ, प्रवेश करून घेऊ शकता. लक्षामध्ये ठीक आहे. अ, या ठिकाणी बरेच जण जोडलेले आहेत. अ, आम्ही तयारी हवं सर, चालन नक्कीच तयारी करा, काय अडचण नाही. सगळेजण रवींद्र रोकडे आपला मालेगावचा, सर्वांचं मनापासून पुन्हा स्वागत करतो. अ, या ठिकाणी अ, मुकुल भाऊ पण गेलेले, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपलं पण आता वीस बावीस मिनिटाचं लेक्चर जवळजवळ झालेले आहे. त्यांची पण सुट्टी झालेली आहे, आता जायची घरी, त्यामुळे ते पण आता सुट्टीवर गेलेले आहेत. चालते मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आता या ठिकाणी थोडीशी रजा घेतोय. बाकीचे काही क्वेश्चन असेल तर विचारा फास्ट मध्ये. आपले दुसरे काही क्वेश्चन असेल तर, आता हे जो विषय चालू होता हा विषया व्यतिरिक्त जर कोणते क्वेश्चन असेल तर ते विचारू शकता. शेवटचं एक मिनिट आहे फक्त आपल्याकडं. Madhuri Thakur okay sir, okay Madhuri. Fadnavis साहेबांनी मोठी पोलीस भरती काढली होती म्हणून मी महायुतीला मत दिलं होतं, गृहमंत्री एकनाथ शिंदे. हा काय असतील ते काय होतील ते होतील, दोन तीन दिवसामध्ये समजेल आपल्याला कोण होणार आहे कोण नाही काय वगैरे वगैरे. या ठिकाणी एवढे दोन तीनशे एक मुलं लाईव्ह होते, लाईव्ह आले होते. सर्वांचं या ठिकाणी मनापासून खूप खूप मी आभार मानतो. असंच नेहमी लेक्चरला हे करत चला. कृपया हात जोडून विनंती करतो की भावांनो काही करा पण मात्र हिवाळी अधिवेशनामध्ये संख्या ही अशी संख्या जर दाखवली नाही तर काहीच होणार नाही आपल्याला. पण सर आपले नवीन बॅच कधी चालू करणार आहे? रवींद्र आहिरे, आपले नवीन बॅच जे आहे ती जर आपल्या वयवाढीच्या याच्यावरती डिपेंड आहे तरच तुम्ही ते बॅच करा, नाही तर गरज नाही ना. लक्ष सर स्वप्नील लांडगे, आता कोणी स्वप्नील लांडगे मला नाही माहिती. ओके सर, बॅट्स बॅट्समनच्या जागा कधी होतील? बॅट्समनच्या जागांचं नाही आता मी सांगू शकत. बॅट्समनच्या जागा येतील नाही येतील त्याच्या बाबतीत नाही मी काही सांगू शकत. बॅट्समनच्या जागांच्या बाबतीत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपण तुम्हाला रोजच्या रोज वेळच्या वेळ देत असतो. जाता जाता सर्वांनी एकदा लाईक पण करून घ्या, सर्वांनी फास्टमध्ये लाईक करा सर्वांनी एकदा, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपण तुम्हाला या ठिकाणी देत असतो रोजच्या रोज. अं, भरपूर विद्यार्थी आज या ठिकाणी लाईव्ह सेशन होते. आता आपण डायरेक्टली पोलीस भरती संदर्भातलं लाईव्ह सेशन घेऊया नंतर. तसं तर उद्या परवापासून एक तारखेपासून मी रोज तुमच्यासोबत लाईव्ह राहणारच आहे, त्यात काही विषय नाहीच आहे. रोजच्या लाईव्ह सेशन असणार आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की जे काही भरती संदर्भातले काही हालचाली त्या थोड्याफार कुठेतरी हालचाली करणं गरजेचं आहे. जर त्या काहीच हालचाली झाल्या नाही तर त्या ठिकाणी काहीच होणार नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मी हे करतोय. मुकुल भाऊ परत एकदा जॉईन झालेले आहे. मुकुल भाऊ काय अडचण नाही, आता आपल्याला थांबायचंच आहे.
ठीक आहे सर.
अ, हो मुकुल भाऊ काय नाही, अ, मुलांना सांगितलं मी, आता चाललेत ते सर्वजण. अ, थांबून नाही काय, आम्ही तेच म्हटलं का ड्युटीवर जायचं म्हणलं, तेच म्हटलं का सुट्टी संपलेली आता, घरी जायचंय त्यांना, त्यामुळे ते गेलेले आहेत, असं काय अडचण नाही. अ, भरपूर काही प्रश्न आहेत अजून मुलांचे, बरेच पेंडिंगला क्वेश्चन दिसतात, परंतु घेऊ आपण परत एक दोन तीन दिवसानंतर काही महत्वाचा लाईव्ह घेऊ.
हो हो.
जर काही रणनीती झाली आपली हिवाळी अधिवेशनाच्या दृष्टीने तर मग ते लाईव्ह घेऊ आपण त्या संदर्भात.
हो, एक आपण लाईव्ह घेऊ, त्याच्यामध्ये सांगू की आमचं आंदोलन या या दिवशी राहील आणि गरज पडेल मुलांची, फक्त काही नाही, थोडी उपस्थिती पाहिजे.
हो, हो.
तसंच ते मॉबचा फरक खूप पडतो आपला. आपले विकनेस काय, आपल्याकडे मॉब नसतो मेन.
हां, बरोबर, बरोबर.
बाकी कोणत्याही संघटनावाल्यांना एवढा पाठिंबा नाही मिळत, पण पोलीस भरतीवाले मुलं भरपूर आहे, लाख लाख मुलं आहे, पण मुलं येत नाही. महत्त्वाचा प्रॉब्लेम हा आहे आपला.
हां, बरोबर आहे. तोच प्रॉब्लेम येत नाही ना, क्राउड नाही. एम पी एस सी वाले एका दिवसात नाही, पाच तासामध्ये निर्णय बदलून टाकतात. क्राउड तेवढा एकत्र येतो. चालतंय मुकुल भाऊ, चला मग.
चालेल सर, धन्यवाद.
ओके. धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांना धन्यवाद. चला अ, शुभरात्री सर्वांना. अ, परत जाऊया, परत भेटू आपण नवीन लाईव्हमध्ये, नवीन लाईव्ह सेशनमध्ये भेटू आपण. आताच आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये जे मुकुल भाऊ आले होते, का ज्यांनी खूप काही प्रयत्न केलेले पोलीस भरती संदर्भासाठी. अजून भरपूर विद्यार्थी आहेत आमच्या अमोलला असतील, बरेच आहेत म्हणजे जितू असेल किंवा अजून बरेच विद्यार्थी आहेत. अ, मुलं पण आहे भरपूर का ज्यांनी खूप सहकार्य केलेले. फक्त याच्यामध्ये एक आहे का मित्रांनो, याच्यामध्ये एक स्वार्थ म्हणून काही काम करत नका जाऊ. आपल्यालाच झालं पाहिजे, भेटलं पाहिजे संधी. आणि काय होतं आता जास्त उशीर पण होऊन मजा नाही. नाहीतर अजून जर जर भरती उशिरा निघली तर मग परत सर एस आर पी एफ चांगलं की जल पोलीस कुठे जॉईन करू? अ, ॲक्चुअली दोन्ही पण असं हे काही नाही, दोन्ही पण ठीक राहील. कारण की एस आर पी एफ मधून पण पुढे तू अ, हे जाणार नाही आणि जेलमधून पण I think मला वाटतं पुढे काही प्रमोशन वगैरे चान्सेस मे बी नसतात असं मला वाटतंय. पण तरी पण मी त्याच्या संदर्भात माहिती घेऊन मी टाकतो व्हिडिओ, कारण का बरेच जणांच्या ठिकाणचे रिझल्ट लागलेले आहेत आज एस आर पी एफचे आणि त्या याचे. त्या संदर्भात मी व्हिडिओ टाकतो, काय अडचण नाही. शुभरात्री रवी भाऊ, शुभरात्री. चला थांबूया आपण सर्वांनी आता अ, जायचंय. आता पैसे आहे सर आंदोलनाला, कुठं पण येऊ शकतो. नाही नाही, कुठं पण यायची गरज नाही. मागच्या वेळेस जास्त क्राऊड आला असताना आपल्याची ती मागणी मान्य झाली असती, परंतु ती मागणी मान्य न झाल्यामुळं ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अटकळत पडायची वेळ आली असे, बाकी दुसरं काही नाही. चालेल मग, ठीक आहे. थांबू विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटू परत पुढच्या नवीन लाईव्ह सेशनला. तोपर्यंत मी तुमची सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.